आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
नमस्कार, Maharashtra Vruttdarshan News मध्ये आपलं स्वागत आहे. मी सुप्रिया सरनाईक. चला तर मग पाहूयात काही ठळक घडामोडी.
मिरजेत कृष्णा नदीची पाण्याची पातळी आता इशारा पातळीवर आलेली आहे. 45 फूट इतकी पाण्याची पातळी झाली आहे. त्यामुळं कृष्णा घाटच्या लगत असणाऱ्या या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये पाणी आलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी जे काय अंत्यसंस्कार करायचे आहेत ते वर असणाऱ्या डिझेल वाहिनी या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि या डिझेल वाहिनीमध्ये आता अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. कोयना आणि वारणा धरणातून जे काय पाण्याचा विसर्ग सुरू आहे ते दोन्हीही पाणी मिरजच्या कृष्णा घाटच्या इथे येतं आणि या ठिकाणी कृष्णा नदीची पाण्याची पातळी आता वाढताना दिसत आहे. कॅमेरामॅन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, Maharashtra Vruttdarshan News, Miraj.